भाषणामध्ये बोलताना असंही म्हणालात की जो कोणी वसमतचा आमदार होतो त्याला मस्ती चढते.
100% मस्ती चढते. अरे, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते होतो, आम्ही काय गोट्या खेळायला आलो का इथं? अरे, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते होतो, आम्ही काय गोट्या खेळायला आलो का इथं?
खरं तर वसमत विधानसभेवर काँग्रेस पक्ष जोमात दावा करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार देखील बहुसंख्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक डझनभर उमेदवार जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये प्रशांत गायकवाड हे देखील नाव एक चर्चेत येताना पाहायला मिळते. माझ्यासोबत स्वतः प्रशांत गायकवाड आहेत. इच्छुक आहात विधानसभेसाठी, काय सांगाल?
निश्चितपणानं आपण बघितलं की मागच्या विधानसभेला आम्ही पक्षाचा धर्म पाळला. ज्या पक्षाने आम्हाला आदेश दिला आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करायचंय, त्याच्या मागच्या निवडणुकीला देखील मी स्वतः फॉर्म भरला होता, त्याचे तुम्ही साक्षीदार आहात सर्वजण. आणि प्रत्येक वेळी आम्ही पक्षाचं काम करायचं, आम्ही लोकांमध्ये जायचं, आम्ही दिवस रात्र झटायचं आणि त्याचं क्रेडिट घ्यायची वेळ आली, त्याची कुठेतरी पोचपावती घेण्याची वेळ आली तर प्रत्येक वेळी आम्हाला राष्ट्रवादीच्या गटासोबत काम करावं लागतं. तरी पण आमचा पक्षाचा आदेश असतो आणि तो आदेशाचं पालन आम्ही सर्व कार्यकर्ते नेहमी करत आलेलो आहे. पण यावेळी एवढे फुटाफुटीचं राजकारण झालेलं आहे. म्हणजे आपण बघितलं या विधानसभा मतदारसंघामध्ये जो आमदार भारतीय जनता पक्षाच्या पार्टीच्या विरोधामध्ये ज्यांना आम्ही मतदान केलं, जे बीजेपीचं जातीवादीचं जे राजकारण आहे ते हाणून पाडण्यासाठी ज्या आमदाराला आम्ही सर्वांनी ताकदीनं मदत केली, तोच आज आमदार त्याच जातीवादी पक्षाच्या कोटात जाऊन बसला. मग ह्याला गद्दार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? बरं, कशासाठी गेला, किती कोटी निधी आला तुम्ही बघितलं? जर आम्ही काही लोकांशी चर्चा करतो, ते म्हणतात अरे त्यांनी 800 करोड आणले, 1000 करोड आणले, तेवढे आणले. तर मी काय म्हणतो, जो कोणी आमदार होतो तो त्याच्यासाठीच असतो. इथल्या या मतदारसंघाच्या विकासासाठी त्याचा निधी आणावाच लागतो. निधी नाही आणणार तो आमदार करणार काय? त्यासाठी या आमदारांनी जे निधी आणला त्याच्यात पण टक्केवारी खाऊन फक्त ठेकेदार, मी त्याला आत्ताच भाषणामध्ये मी सांगितलं की आपल्याला आमदार पाहिजे का टक्केवारीवाला ठेकेदार पाहिजे, हे या वसमत विधानसभाच्या मतदारसंघाच्या लोकांनी ठरवलं पाहिजे. आणि मी आपल्या माध्यमातून मागणी करतो, आमच्या प्रदेश काँग्रेसला पण आम्ही आता ठिय्या मांडून बसणार आहोत. आम्ही सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, जरी आज तुम्हाला इकडे तिकडे वेगळे दिसत असतील, पण आमच्या वेळेनुसार आम्ही सगळं बैठका घेतलेल्या आहेत. प्रत्येक जण आम्ही आमची चापचापणी करत आहोत. प्रीतीताई आपापल्या परीने करतायत, मी माझ्या परीने करतोय आणि इतर कार्यकर्ते आपापल्या परीनं चाचपणी चालू आहे. आणि आम्ही जनतेमध्ये जाऊन पक्ष कसा वाढेल, पक्षाला तिकीट मिळालं पाहिजे का, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, हेच या ठिकाणी आपल्याला सांगत इच्छितो.
एकीकडे तुम्ही सांगत आहात की आम्ही सगळे एकच आहोत, पण काँग्रेसमध्ये कुठेतरी आता गटबाजी होताना पाहायला मिळते. तिकडे गोरेगावकर, भाऊराव पाटील गोरेगावकर हिंगोलीमध्ये प्रज्ञा सातवांनी त्यांचा फोटो वगळलाय. इथे काल 4 दिवसापूर्वी बैठक झाली आहे, त्या बैठकीतला एकही माणूस इथं हजर नाहीये.
म्हणजे नेमकं काय समजायचं?
खरं तर आहे ना, ज्यावेळी पक्षाचे निवडणूक लढायची असते त्यावेळी मला वाटतं की मलाच मिळालं पाहिजे, अजून कोणाला वाटतं की मलाच मिळालं पाहिजे.
गटबाजीचा फटका जो आहे तो तुम्हालाच बसू शकतो येणाऱ्या आगामी विधानसभेमध्ये.
नाही नाही, गटबाजीचा फटका आम्हाला बिलकुल पडणार नाही. काही मला पूर्ण विश्वास आहे. माझ्या मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील खूप लोक वेगवेगळे विचार करत होते, त्यांना उमेदवारी पाहिजे होती, पण आम्ही सर्वजण एकत्र येऊन त्यावेळी निवडणूक लढली आणि निश्चितपणानं ज्यावेळी उमेदवार जाहीर होईल त्यावेळी हे सर्व गटतट वेगळे होतील, सगळे एकत्र येतील आणि काँग्रेस पक्ष आणि नाना पटोले ह्याला ताकदीनं काम करतील.
तुम्ही भाषणामध्ये बोलताना असंही म्हणालात की जो कोणी वसमतचा आमदार होतो त्याला मस्ती चढते.
100% मस्ती चढते. आपण मागच्या निवडणुकीत बघितलं, मी स्वतः दिवस रात्र त्या ज्या आमदारासाठी मेहनत केली त्या आमदाराने अनेक कामांमध्ये याला काम द्यायचं नाही, मग त्याला त्याचं शिफारस आहे म्हणून काम करायचं नाही. अरे आम्ही पक्षाचे कार्यकर्ते होतो, आम्ही काय गोट्या खेळायला आलो का इथं? त्याच्यामुळं त्या आमदाराबद्दल आमचा रोष आहे. ज्या कामं आम्ही निधी वर्षातही जेव्हा मंत्री असताना त्या ह्याच्याकडनं तुम्ही आमच्या वसमत मतदारसंघामध्ये तुम्ही काम का टाकलं ह्याच्या तक्रारी करायच्या, लहान लेकरासारखे कामं करते ते. त्याच्यामुळं आम्हाला आता काँग्रेस पक्षाचा आमचा उमेदवार पाहिजे, हेच आम्हाला या ठिकाणी सांगायचं.
दांडेगावकर इकडं तयारी करते तुमच्या अलायन्समध्ये तुतारीला ही जागा सोडून घेण्यासाठी स्वतः इच्छुक आहेत. म्हणजे राष्ट्रवादीचे सर्वे सर्व हिंगोली जिल्ह्याचे हे तुतारी गटाचे दांडेगावकर साहेब आहेत. आता ते त्यांच्या परीने प्रयत्न करतायत. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसला ही जागा सुटेल का?
निश्चितपणानं आम्ही ज्या प्रदेशच्या कार्यकर्त्यांशी काही नेत्यांशी
त्यांनी कालच म्हटलंय की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत होणार आहे, कन्फर्म केली त्यांनी.
नाही, कन्फर्म आता प्रत्येक जण करतं ना. आज प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाचं एक इच्छा असते आणि ती इच्छा दाखवणं गरजेचं आहे. ते जर नाही दाखवलं तर कार्यकर्ते कसे राहतील त्यांच्यासोबत? ते पहिलेच जर म्हटले की नाही मला तिकीट भेटते का नाही सांगता येत नाही, पण तुम्हाला
त्यांची इच्छा दाखवणं वेगळं, पण अपोजिट गटाची सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी म्हणजे अपोजिटची सुद्धा ती लढत दाखवतायत, असंच दाखवतायत. म्हणजे काय होणार आहे आगामी काळामध्ये?
हे सगळं मला स्वतःला पर्सनली असं वाटतं की ही मिलीजुली निवडणूक करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण ते काँग्रेस पक्ष कदापि सहन करणार नाही. त्याला आम्ही हाणून पाडण्याचं काम करू.
या गोष्टी सर्व तुम्ही प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांना त्यांच्या कानावर घालणार आहात का?
निश्चितपणानं आम्ही नाना पटोले साहेबांशी आता लवकरच आमची वेळ पण घेतलेली आहे, त्यांनी आम्हाला सगळ्यांना वेळ दिलेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते वसमत विधानसभेचे इच्छुक उमेदवार प्रशांत गायकवाड. आणि वसमत विधानसभेसाठी जे काही काल जयप्रकाश दांडेगावकर यांनी स्टेटमेंट केलं होतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत वसमत विधानसभेमध्ये होईल, त्याला आम्ही हाणून पाडू, असं इच्छुक उमेदवार जे आहेत काँग्रेस पक्षाचे प्रशांत गायकवाड यांनी आपल्याला बोलताना म्हटलेले आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.